सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्ष माझ्याकडे जबाबदारी सोपवून अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका सिंह चिन्हाला प्रस्थापित करून लढवत आहे. आज पहिला दिवस आहे महानगरपालिकेचे अर्ज उचलण्यासाठी. आज पहिल्याच दिवशी बारा अर्ज महानगरपालिकेमध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाने सिंह चिन्हावर उचललेले आहे. यासाठी गर्दी होते आहे की अमरावती शहरामध्ये पंधरा वर्षानंतरच्या काही भूमिका बदललेल्या आहेत. अमरावती शहराचं जे विद्रुपीकरण सुरू आहे, शिक्षणाचं विद्रुपीकरण सुरू आहे, आरोग्याचं विद्रुपीकरण सुरू आहे, पिण्याचं पाणी नाही, रोजगार नाही, रस्ते बंद केलेले आहेत. म्हणजे जनतेला वेठीस धरण्याचं काम, गुलाम करण्याचं काम या माध्यमातून प्रशासन आणि आता बसलेलं शासन हे करते आहे. यांना उजागर करण्यासाठी आणि जनतेला खऱ्या सुविधा देण्यासाठी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक सिंह चिन्ह घेऊन आपली घोडदौड सुरू ठेवते आहे. सिंह चिन्ह महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित होऊन मुसंडी मारलेली आहे. संगमनेर नगरपालिकेमध्ये तीस पैकी सत्तावीस जागा विजयी होऊन, नगराध्यक्ष सर्वोच्च मतांनी विजयी होऊन महाराष्ट्रामध्ये सिंहचिन्हाची गरज आहे, पुन्हा राष्ट्रवाद पेटवण्याची गरज आहे, पुन्हा सुभाषवाद पेटवण्याची गरज आहे. ही भूमिका येते आहे. आमची युती तुतारी या राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत आहे, त्याचनंतर कम्युनिस्ट पक्ष, त्याचनंतर खोरीप, त्याचनंतर विदर्भवादी संघटना या ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या नेतृत्वामध्ये लहान सहान पक्ष आणि सामाजिक संघटना येऊ पाहते आहे. आम्ही त्यांना संधी देणार आहोत आणि या सगळ्या भूमिकेमध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक आपली भूमिका सिद्ध करणार आहे.